कुठल्याही ऐतिहासिक ठिकाणी गेल्यावर का कोणास ठाऊक मी भारावून जातो. तिथले दरवाजे, भिंती काहीतरी खुणावतात. अशा वास्तूंमध्ये अनेक गोष्टी दडलेल्या असतात आणि या गोष्टी सर्वांना सांगण्यासाठी आम्ही सिंहगडावर जायचं ठरवलं. मोहीम आखली आणि तारीख ठरली 1 फेब्रुवारी 2025. आणि या मोहिमेचं नेतृत्व केलं इतिहास अभ्यासक सचिन सरांनी. या दिवसाचे काही क्षण आपल्याबरोबर शेअर करत आहोत.
अगदी हरप्पन काळापासून आपण म्हणू चर्या हा एलिमेंट वापरला जायचा तटबंदीच्या वर. याचं कारण असं होतं की एकूणच लढाईमध्ये शस्त्र वापरले जाणार म्हणजे धनुष्यबाण हे एक अगदी ट्रॅडिशनल हत्यार आहे आपल्याकडे, भाला आहे ते. तर दोन ज्या चर्याच्या कमानी आहेत त्याच्यामधनं त्या धनुष्यबाणाचा मारा करता येणं शक्य होतं. पण जेव्हा तोफा बंदुका आल्या, तोफा बंदुका 15व्या शतकात आल्या आपल्या इथे, तसा त्याचा उदय 13व्या शतकात झाला. ऑटोमन एम्पायर म्हणजे तुर्कस्तान वगैरे या भागामध्ये झाला. तिकडनं ते दक्षिणमध्ये यायला साधारणतः 15वं शतक उजाडलं. तेव्हा तिथे मोठ्या प्रमाणावर तोफा बंदुका आल्या आणि मग तटबंदीमधली रचना बदलली, कारण बंदुका मारण्यासाठी ती अशी छोटी होल ठेवली जायची. आता ह्याच्यात इथे दिसत नाही आहेत पण पुढे दाखवतो तुम्हाला ती, त्याला जंग्या असं म्हणतात. जंग्या म्हणजे बंदुकांसाठीची अशी होल असतात छोटी आणि तोफांसाठीचे चौकोनी रकाने असतात. तर त्या दोन्हीला जंग्या आता तिथे दाखवल्यात बघा, त्यावरती एक एक दिसते या बाजूने. तर ती त्या दोन्हीला शब्द हा मराठीमध्ये जंग्याच आहे. आणि तो जंग्या हा शब्द कशावरनं आला तर जंग म्हणजे लढाई, त्यावरनं जंग्या आल्या. आता आपल्याकडे जवळजवळ तुम्ही बघाल तर बरेचसे शब्द हे आपण फारसी शब्द बोलतो. याचं कारण 15व्या शतकामध्ये म्हणजे 15 पण नाही 14व्या शतकामध्ये बहमनी साम्राज्य इथे स्थापन झालं. त्याच्या आधी तुम्हाला माहिती आहे तुघलक आला होता, त्याच्या आधी खिलजी आलेला होता. खिलजी जेव्हा आला इथे तेव्हा त्यांनी यादवांना अंकित केलं आणि तो परत निघून गेला तिकडे. पण तुघलक जेव्हा आला इथे तेव्हा तुघलकांनी राजधानीच आणली. त्यांनी भारताची दुसरी राजधानी म्हणून दौलताबादची निवड केली, देवगिरीची निवड केली त्यांनी आणि तिथनं त्यांनी साम्राज्य सुरू केलं. लोकांना दिल्लीवरनं त्यांनी मारून मुटकून लोकांना इथे आणलं आणि इथे त्यांच्या कॉलनीज केल्या, सेटलमेंट केल्या. अमीर उमरावांना आणलं, त्यांना इथे सेटल केलं, त्यांना जमिनी दिल्या इथल्या. त्यामुळे खऱ्या अर्थाने इस्लामिक संस्कृती ही तुघलकाच्या काळामध्ये दक्षिणेमध्ये आली. आणि जेव्हा ती इस्लामिक संस्कृती आली त्याच्याबरोबर बऱ्याच गोष्टी आल्या. म्हणजे संस्कृती म्हणजे सगळंच येतं, त्यांचा पेहराव, त्यांची भाषा, त्यांचं कन्स्ट्रक्शनची स्टाईल, या सगळ्या गोष्टी आल्या. त्यामुळे मी 13व्या शतकाच्या आधी म्हणजे यादव कालखंडापर्यंत आपण जर बघितलं तर आपल्या बऱ्याचशा किल्ल्यांवरती चौकोनी आकाराचे बुरुज होते. आणि नंतर तुम्ही आजही वारंगळच्या किल्ल्याला जा, वारंगळला काकतीय साम्राज्याची राजधानी होती, त्यांचे अजूनही चौकोनी बुरुज त्या किल्ल्यावरती आहेत. ते यादवांना समकालीन होते. आता देवगिरीला का राहिले नाही, कारण त्यांनी यादवांचं सगळं पाडून त्यांनी सगळं आपलंच कन्स्ट्रक्शन जास्ती तिकडे केलं. त्यानंतर जेव्हा ही संस्कृती आली तेव्हा अर्धवर्तुळाकार बुरुज आले, ते आपल्याला आता सगळीकडे दिसतात. त्याच्यानंतर दरवाजाला कमान आली अशी, जी कमान आत्ता आपण बघतो ती कमान आपल्याकडे आधी नव्हती. जुने दरवाजे बघा किंवा हिंदू मंदिरांचे कुठलेही दरवाजे बघा, ते चौकोनी आकाराचे असतात, त्याला अशी कमान नसते अशी ह्याच्यासारखी. तर ती इस्लामिक कालखंडात आपल्या इकडे ती कमान आली. म्हणजे आपल्याकडे कमान नव्हती अशातलाच भाग नाही आहे. तर लेण्यांमध्ये आपल्याला कोरलेली पूर्ण कमान दिसते, पण दगडावर दगड ठेवून जी कमान बांधली जाते ती कमान आपल्याकडे, ती स्टाईल आपली नव्हती. तुम्हाला क्वचित एखाद्या ठिकाणी दिसेलही त्या कालखंडामध्ये, पण सरसकट त्याच पद्धतीचं बांधणी ही नसायची त्यावेळेला. त्यामुळे यादव कालखंडानंतर मग हे इस्लामिक कालखंड आल्यानंतर त्यांच्या कन्स्ट्रक्शनची छाप आपल्यावर पडली, त्यांच्या पेहरावाची, तसंच त्यांच्या भाषेची छाप पडली. तो सांगितला जंग, जंग हा फारसी शब्द आहे, हा मराठी नाही आहे, त्यावरनं ते जंग आलं आहे. तर ती छाप एवढी होती की आज म्हणजे आता इस्लामिक सत्ता जाऊनसुद्धा जवळजवळ 300 वर्ष झाली, तरी आज आपण रोजच्या वापरामध्ये अनेक फारसी शब्द बोलतो. दरवाजा, कुलूप, किल्ली, मैदान, खाना जिथे लागतं तिथे अगदी फडणवीस, इनामदार, मुजुमदार ही सगळी आडनावं ही फारसी आहेत, मराठी नाही आहेत, यातलं कुठलंही मराठी नाही आहे. आपण रोजच्या वापरात एवढे फारसी शब्द बोलत असतो आपल्यालाच माहिती नसतं, पण आज ते अस्खलित मराठी शब्द म्हणून आपण बोलतो त्यामध्ये. तर हा जो <clears throat> संस्कृतीची त्यांची जी छाप होती किंवा त्या भाषेचा जो प्रभाव होता, तो प्रभाव कमी करण्याचा पहिला जो प्रयत्न कोणी केला असेल तर तो शिवाजी महाराजांनी. शिवाजी महाराजांना हे त्यावेळी 300 वर्षापूर्वीच लक्षात आलं होतं की ह्यांच्या भाषेचा प्रभाव आपल्यावरती पडतोय आणि आपली भाषा नामशेष होत चाललेली आहे ती. त्यामुळे त्यांनी राजव्यवहार कोश नावाचा एक ग्रंथ लिहून घेतला. तर या राजव्यवहार कोशामध्ये त्यांनी प्रत्येक फारसी शब्दाला पर्यायी मराठी किंवा संस्कृत शब्द काढले. म्हणजे आता आपण दरवाजा म्हणतो, पण द्वार हा आपला शब्द आहे त्याच्यामध्ये, किंवा बालेकिल्ला माची म्हणतो, हे फारसी शब्द आहेत. महाराजांनी आदित्यका, उपत्यका हे शब्द दिले त्याच्यामध्ये. तर हा जो राजव्यवहार कोश त्यांनी रचला त्याचं इम्प्लिमेंटेशन पण त्यांनी केलं. म्हणजे अनेक किल्ल्यांची नावं जी होती ती फारसी होती. ठेवलं आहे तर मी प्रचंडगड का करू? तोरणा हे अपभ्रंश आहे. ॲक्च्युली तरोनी असं फारसी नाव होतं त्या किल्ल्याचं. कागदपत्रांमधल्या माहितीमध्ये तरोनी येतं, तरोनी. तर त्या तरोनीचं जे आहे ते अपभ्रंश होत होत तोरणा आलं. आणि मग त्याच्यावर नंतर तोरणजाई देवी पण आली परत आपल्या इथे वरती एक मंदिर आहे तेही नंतर आलं ते. पण मूळ नाव जे होतं ते तोरणा नसून त्याचं आपलं महाराजांनी बदललेलं प्रचंडगड होतं. तर ही जी फारसी नावं आहेत ती फारसी नावं बदलली पाहिजेत. म्हणजे जे प्रयत्न शिवाजी महाराजांचे होते ते आपण ती नावं न घेता आपण ही जर नावं घेत असू तर ते आपणच त्यांच्या प्रयत्नांना छेद देतोय असं म्हणायला लागेल. तुंग तिकोना हे वापरतो आपण नाव, पण ते तुंगचं बिकटगड किंवा तिकोन्याचं वितंडगड ही नावं वापरली पाहिजेत, कारण ही त्यांनी बदलली आहेत, ही फारसी आहेत सगळी नावं. पेपचं बिकटगड ठेवलेलं होतं, तुंगचं कठीणगड ठेवलेलं होतं, ही सगळी बदललेली नावं आहेत ती. पण आपण अजूनही प्रभाव किती आहे बघा की आपण अजूनही ती फारसीच नावं वापरतोय, <laughs> ती नावं वापरतच नाही आहे प्रचलित. चला
Sinhagad was a kingdom, like राहण्याची सोय कुठे होती, लाईक तिकडे राहायचं?
वरती आपण जाऊ ना आता वर. हा प्रश्न त्याच्यामध्ये आला की मग हे झालं कशामुळे हे सगळं.